श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधार समुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न ध्याये माझे मनु, कांक्षित होते अंतःकरणू कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नव्हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परिसिद्धासी विनवी शिष्यभक्तीसी, माथा लावूनी चरणांसी कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्राद्यंतेसी स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एक चित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्येनी, प्रकट जाहले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटकात श्री गुरुतीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविभुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा संगम स्थान अत्योत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणात्तर, पाच नामे आहेत थोर सांगेन ऐका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची आसंगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर.
अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष जाणा कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकुळी जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तिरी पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहेत चौसष्ट योगिनी शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थ ख्याती जाणी तया कृष्णा तटकात. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात शक्ती तीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगतासे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्यांची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने के ऐसे सिद्ध स्थान निके सकळाभिष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गौप्य होऊनी अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाणा. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुशील असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याणे उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी तया शेंगा ते रांधो निहर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडसी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा भिक्षा करुनी ब्राह्मणासी. आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरुमूर्ती छेदती तात्काळ टाकून देती समूळ. गेले आपण संगमासी विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी अमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिल्ला भूमीवरी. ऐसे परिते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण. पिप्पिलिकादी स्थूल जीवन समस्ता आहार पुरवितसे आयुरन्न प्रयच्छति ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांशी निर्माण केले आहारासी. मग उत्पत्ती तदनंतरे रंकरायासी एकदृष्टी करुनी पोषितो हे सर्व सृष्टी. आपुले आर्जव बरवे ओखटी तैसे फळ आपणांसी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण भोगणे आपुले आपण. पुढिल्यावरी काय बोल आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तेची भक्षिणे कवणावरी बोल सांगे बोल ठेविसी यतीश्वरासी. आपुले आर्जवन विचारिसी ग्रास हरितला म्हणसी. अविद्या सागरी बुडोनी तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी. नेले अमुचे दरिद्र दोषी तोची तारीला आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्रपर्येसी काढोनी वेल शाखेसी टाकीती झाला गंगेत.
तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी, काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी, आनंद जाहला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले, यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी, प्रकट करिता आम्हासी. नसेल लक्ष्मी तुमचे घरी, ऐसे परी तया द्विजासी. सांगे श्री गुरु परियेसी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी. पुत्र पौत्री नांदाल ऐसा वर लाधोन. गेली वनिता तो ब्राह्मण, श्री गुरु कृपा ऐसी जाण. दर्शन मात्रे दैन्य हरे, ज्यासी होय श्री गुरु कृपा त्यासी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्षाश्रय करिता दैन्य कैचे तया घरी. दैवे उणासेल जो नरू त्याणे आश्रयावा श्री गुरु. तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळिकांसी. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इहपरू. अखंड लक्ष्मी त्यांचे घरी अष्टेश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा से ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथा अमृतसार ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुर महिमानं द्विजदैन्यहरणं नामं अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.